मित्रांनो, टेपचा वापर करून आपण जेव्हा काही मेजरमेंट घेण्याचा प्रयत्न करतो किंवा काही मोजमाप करण्याचा प्रयत्न करतो, तर तेव्हा या टेपला कसं वाचायचं, म्हणजे यावरती जे आकडे दिलेले आहेत तर ते कोणते आकडे आहेत, इंच आहेत, फूट आहेत, सेंटीमीटर आहे, मीटर आहे, तर ते कसं वाचायचं ते आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहोत. तर जसं की तुम्ही इथे बघू शकता की टॉपला काही आकडे आहेत 13, 13, 14, 15, 16. तर हे सगळे वरच्या लाईनमधील जे आकडे आहेत तर ते असतात आपले इंचामध्ये. इंच हे सगळे आकडे आपल्याला इंचामध्ये मोजता येतात. म्हणजेच तुम्हाला काही इंचामध्ये किंवा फुटामध्ये मोजायचं असेल तर तुम्ही वरच्या लाईनचा वापर करून ते मोजू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता की 12 इंचाच्या ऐवजी 1 फूट लिहिलेलं आहे. तसंच समोर जाऊन जर तुम्ही बघितलं तर इथे 23 नंतर 24 इंचाच्या ऐवजी 2 फूट लिहिलेलं आहे. तर जसं की आपल्याला माहीत असेलच की 12 इंचाचा 1 फूट होतो, तर त्यामुळे इथे 12 न लिहिता 1 फूटचं मेजरमेंट त्यांनी इथे दिलेले आहे. तर इथे आपण याला म्हणू शकतो फूट. फुटामध्ये जेव्हा आपण मोजमाप करतो किंवा इंचामध्ये तेव्हा आपल्याला वरच्या लाईनचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे जसं इथे 13 इंच झालं तर त्याला तुम्ही 1 फूट 1 इंच सुद्धा म्हणू शकता, 1 फूट 2 इंच सुद्धा म्हणू शकता, तर ते सुद्धा आकडे इथे दिलेले असतात. त्याचप्रमाणे या 2 इंचाच्या आतमधील जे छोटे हे जे आहेत डॅश, तर यांना आपण म्हणतो सूत, यांना म्हणतो आपण सूत. आपले जे कार्पेंटर असतात सुतार, तर ते सूतमध्ये काम करतात, तर ते जनरली याचा वापर करतात. त्याचप्रमाणे खालील लाईनमध्ये जर तुम्ही बघितलं तर खालील लाईनमध्ये जे पण आकडे आहेत 3, 4, 5, 6, 7, तर हे आकडे आहेत सेंटीमीटरमध्ये, सेंटीमीटर, सेंटीमीटर. आणि जर तुम्हाला बेसिकली सेंटीमीटर किंवा मीटरमध्ये काही मोजायचं असेल तर तुम्ही या खालच्या लाईनचा वापर इथे करू शकता.